नमस्कार. आज इकडे मी अतिशय एका मुंबईच्या, कोकणाच्या, महाराष्ट्राच्या जिव्हाळ्याच्या विषयाला घेऊन आपल्या समोर आलेलो आहे. तो म्हणजे आपल्या या गणेश उत्सवामध्ये ज्या गणपतीच्या मूर्त्या आहेत त्या मूर्त्यांच्या ज्या पीओपीच्या माध्यमातून बनवल्या जातात त्यावर जी बंदी घालण्यात आलेली आहे, ही बंदी ही अन्यायकारक आहे आणि याच्या विरोधात या संदर्भात आवाज उचलण्याकरता आज आम्ही सभागृहामध्ये लक्षवेधी सुद्धा मांडण्याचा प्रयत्न केला. खरं तर सकाळच्या विशेष सेशनमध्ये ती लक्षवेधी चर्चेला येईल असं आम्हाला वाटत होतं, पण वेळेअभावी ती येऊ नाही शकली किंवा कदाचित मुद्दामून ती येऊ दिली नाही. गणेश उत्सव हा मराठी आणि हिंदू अस्मितेचा सगळ्यात महत्त्वाचा सण म्हणून मानला जातो. डायरेक्ट आणि इनडायरेक्ट रोजगारामध्ये लाखो लोक यामध्ये त्यांना याच्या माध्यमातून उद्योगाला लागतात, त्यांना कामधंदे मिळतात, त्यांचा रोजगार चालतो आणि त्यामुळे पर्यावरणाचं कारण देऊन केवळ हिंदू आणि केवळ मराठी उत्सवांवर बंदी घालण्याचा प्रयत्न हे सरकार करत आहे का, असा प्रश्न आज आमच्या मनामध्ये आहे. ही जी काय बंदी घालण्यात आली आहे ही सीपीसीबी म्हणजे जसं एमपीसीबी आपल्या राज्याकरता आहे तसं जे सेंट्रल पोल्युशन कंट्रोल बोर्ड आहे यांच्या डायरेक्टिव्हनुसार घालण्यात आलेली आहे. सीपीसीबी हे मोदी सरकारच्या अध्यक्षतेखाली जे सरकार आहे त्याच्या अंतर्गत येतं. त्यामुळे जर केंद्र सरकारची इच्छाशक्ती असेल तर एका मिनिटात हे डायरेक्टिव्ह बदलण्यात येतील. ते का बदलण्यात आले नाही? ज्यावेळी हायकोर्टामध्ये ही याचिका चालत होती तेव्हा केंद्र सरकार, राज्य सरकारने इंटरव्हीन करून चांगले वकील देऊन आपल्या या पीओपी गणेश मूर्त्यांवर बंदी येणार नाही याकरता का ठोस भूमिका मांडली नाही? मुद्दामून त्यांना गणेश उत्सव हा छोटा करायचा आहे का? जेव्हा लालबागच्या राजाची विसर्जनाची मिरवणूक निघते, चोवीस तास ही मिरवणूक चालते, त्यामध्ये करोडो लोक सहभागी होतात. एवढ्या लोकांची श्रद्धा या लालबागचा राजा असेल किंवा विविध गणेश उत्सव मंडळ असतील यांच्यावर आहेत आणि त्यामुळे हा मुंबईचा सण ज्याला जगभरातून लोक पाहायला येतात, हा सण छोटा करण्याचा डाव, कुटील डाव या सरकारचा आहे का, असा आमच्या मनामध्ये प्रश्न आहे. आणि त्यामुळे जेवढी सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ आहेत, जेवढे मूर्तिकार आहेत त्यांच्या मागे ठामपणे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष म्हणून आम्ही उभे राहू. पीओपी या एका कारणामुळे प्रदूषण होतं का? आज मुंबईची एक्यूआय काय परिस्थितीत आहे, त्या संदर्भात काय करतंय सरकार? आज कितीतरी केमिकल इंडस्ट्री ह्या त्यांच्या एफ्लुएंट डायरेक्ट नद्यांमध्ये सोडतात, त्यावर कुठे बंदी घालण्यात येत नाही. आज एवढ्या मोठ्या प्रमाणात कॉन्क्रिटायझेशन संपूर्ण मुंबईत चालू आहे, त्याच्यामुळे प्रदूषण होत नाही का? प्रदूषण हे केवळ गणपती मूर्त्या या दहा दिवस विसर्जन केल्यामुळेच होतं का? आणि त्यामुळे महत्वाच्या विषयाला बगल देऊन केवळ आपला मराठी हिंदू सणाला टार्गेट करणं आणि ही दुटप्पी भूमिका मांडणं हे भाजप आणि सो कॉल्ड हिंदुत्ववादी सरकारने बंद केलं पाहिजे, ही आमची भूमिका.